सांची अश्विनी विद्यारत्न विरघट तुमच्या समोर श्री छत्रपती शिवाजी महाराजांवर एक कविता सादर करणार आहे. झाली सकाळ, उगवला सूर्य नवा युगाचा. झाली सकाळ, उगवला सूर्य नवा युगाचा. शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्माला जिजाऊचा. काय सांगू माझ्या राजांची महती, काय सांगू माझ्या राजांची महती. सह्याद्रीचा वाघ म्हणजे साक्षात छत्रपती. जरी बांधले असतील कित्येकांनी महल त्यांच्या पत्नीसाठी, जरी बांधले असतील कित्येकांनी महल त्यांच्या पत्नीसाठी, निर्माण केले माझ्या राजांनी स्वराज्य आम्हा रयतेसाठी. काय सांगू माझ्या राजांची महती, काय सांगू माझ्या राजांची महती. रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती. अर्पण होत अपर्ण होते कित्येकांनी या भगवासाठी पान प्राण अर्पण केले कित्येकांनी या भगवासाठी प्राण. भगवा म्हणजे शान, भगवा म्हणजे सन्मान, भगवा म्हणजे संस्कृती आणि भगवा म्हणजे साक्षात छत्रपती. होते जिवंतपणी मंदिर ज्यांचे, ते होते माझे राजे. होते जिवंतपणी मंदिर ज्यांचे, ते होते माझे राजे. सह्याद्रीच्या शत्रूंना जागा करणारे होते माझे राजे. काय सांगू माझ्या राजांची महती, काय सांगू माझ्या राजांची महती. देवाचं रूप म्हणजे साक्षात छत्रपती. अहो राजे, तुमचं नाव आहे माझ्या मुखात. अहो राजे, तुमचं नाव आहे माझ्या मुखात, म्हणूनच आज मी आहे सुखात. महाराज, तुम्ही घेतला जन्म शूर जिजाऊंच्या पोटी. महाराज, तुम्ही घेतला जन्म शूर जिजाऊंच्या पोटी. शिवराय तुम्हाला प्रणाम कोटी कोटी, शिवराय तुम्हाला प्रणाम कोटी कोटी. जय भवानी, जय शिवाजी. Thank you. वधान.